लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आमचे चालू आहे मिरची आणि वांगी लावलेले आहेत आम्ही बघा. चालू आहे आमचे निंदायचे काम चालू आहे. थोडं गबळ झाला त्याच्यामध्ये, तर चालू आहे निंदायचे काम. खुरपणी चालू आहेत. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा पटपट पटपट. नाही नाही. हा. शाळेतून हा.
आमचे निंदायचे काम चालू आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटपट. सर्वांना रामकृष्ण हरी. आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा. तर आमची खुरपणी चालू आहे. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आमचे निंदायचे काम चालू आहेत. खुरपणी, काही भागात निंदणी म्हणतात आणि काही भागात खुरपणी म्हणतात. आमची खुरपणी चालू आहे. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. रामकृष्ण हरी ताई, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का दाजी? नाही ताई, जेवण नाही झालं अजून. रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. जेवण नाही झाले. आज तर निन्नी खुरपणीसाठी आलेलो आहे आम्ही. खुरपणी चालू आहेत. रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. प्रदीप गाडे साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हमध्ये स्वागत आहे.
Like done. गाडी साहेब म्हणते धन्यवाद धन्यवाद. गाडी साहेब गाडी नाही भेटली आज आणि 2 दिवस गाडी खाली नाही म्हणे, त्याच्यामुळं काही झाला नाही तो. एवढ्या 4-5 दिवसात होईलच तो, जेव्हा गाडी भेटेल तेव्हा. लाईव्ह डन, 3 नंबर लाईक डन ताई म्हणतात. धन्यवाद धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट करा पटपट, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. 3 नंबर लाईक डन म्हणते. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी सर्वांना.
खुरपं देऊ का? हा, चांगलं.
शेणखत टाकलं त्याच्यामुळे लईच गबळ गबळ उतर.
हा, उतरू दे ना, गबळ उतरलं तरी.
ये बा ना, नेमकं आईन झाडा पाहिजे.
घमीला आणू घमीला.
घमिलेच काही काम नाही नंतर.
ये टाकायला.
कोणतं?
ये.
हे नंतर एक खट्टी संध्याकाळी गमिलेत भरून टाकून.
मधल्या गल्लीतलं मात्र तिला येसून घ्या बरं चांगलं.
मधल्या सगळ्याच गाल्ले मधले येचून घेऊ.
तू आले गेले काय?
हो.
तू मग तुला का म्हणे यार?
गोविंद भाऊ होता ना.
त्या काय भाऊ धंदा झाला भाऊ.
काय मग आता एवढे कुठे होता आता आता हो.
हा गाड हेली लटकत हो, जागीच लटकत हो.
हम्म.